आमच्या भाऊ बहिणींना तर बघा कुठं आलं भाऊ बहिणींना मी म्हणलं बघून यावं इकडं चाललंय म्हणजे काय हे ते दुकानाचं दुकान आहे फर्निचर, तर काही भेटतंय बाबा भावा बहिणींनो.
आजच्या या सुंदर अशा सत्तावीस सत्तेचाळीस याच्या आयोजनात सन्माननीय श्री
स स्वस्तात मस्त आहे बघा इकडं.
लोंढे यांचे या ठिकाणी येऊन आम्ही परिवाराच्या वतीने मनापासून
इकडे देवळ आहे
त्याचप्रमाणे माजी उपसरपंच
आपल्या देहाला स्वामी समर्थाला.
यांचेही या ठिकाणी मनापासून
बघा आलं बरं का आपलं असंच
मुलांच्या परिवाराच्या विनंती
मस्त आहे भाऊ बहिणींनो.
बाळासाठी
तुम्हाला दाखवतो काय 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 नाही ते इकडं.
मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
म्हणतात तो का असतो या बरं मी असत बेड
मिसाळ एक वार परतंडे मी या ठिकाणी या ठिकाणी
कपाट बिपाट मस्त पैकी
पैलवान क्षेत्रातील सर्व पैलवान मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित, नामांकित पैलवान ज्यांनी महाराष्ट्र
लय भारी. म्हणजे इकडं तुम्हाला सांगतो लय भारी. बघा इथं आलिशान आलिशान फर्निचर नेमकं घेत की
त्यांचं असं म्हणणं आहे
इंदापूर बारामती रोड इथे यावंच लागतं भावा बहिणींनो. स्वस्त स्वस्तात मस्त वस्तू भेटतात या. काही टपाटे ठेवायचंय.
काही नावाचे
धमकी आलो बाबा दाखवू दे की.
पैलवान असलमभाई मुलानी एक बार आपण
लय म्हणजे लय भारी.
महाराष्ट्र
सोफा शेटी आहे तो वर, तिकडं आहे ते मॅनेजर. पण मला धावतो की कसलं आहे म्हणजे नुसतं बसून जेवायचं बघा. बघा हे बारक्या बारक्या पोराची खोडीची आहे त्या समजा एका नाही वय समजा पुढे यायचं आहे.
या ठिकाणी छोटेशी विनंती
बाबा एल सी डी आहे ती एल सी डी.
कॉर्नर सोफा.
आता सोफा कसला आहे बघा. लय ते लय वस्तू आहे तर लय भारी भेटतात भाऊ बहिणींनो.
चौधरी
असं म्हणजे असं लग्न कोणाचं काय असेल कोणाचं काय असेल ना त्याने समजे म्हणजे कोणी बी माझं म्हणणं नाही घ्यावं, पण इथं भारी वस्तू भेटतात त्या स्वस्तात मस्त वस्तू आहेत इकडं.
आजच्या या सुंदर सन्माननीय मुन्ना सर
नुसतं कपाट लाईनच लावलेली आहे कपाटाची.
तसेच ग्रामपंचायतीचे
इथं मित्र कामाला आहे नाही भाऊ बहिणींनो, ते म्हणला एखादा ब्लॉक म्हणला काढ आपल्याला दुकानाचा.
उपहार त्याचप्रमाणे सन्माननीय श्री अशोकराव मिसाळ त्याचप्रमाणे मलिक साहेब पठाण आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय.
तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे बेडी कपाट
त्याचप्रमाणे फुरसुंगीवरून आलेले शकीरभाई काजी, अझरभाई काजी यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत.
कसं काय आहे
त्याचप्रमाणे सन्माननीय शब्बीरभाई शब्बीर शेख भाई अकलूजवरून आले, त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय मुलानी परिवाराच्या वतीनं.
फर्निचर.
ग्रामपंचायतीचे सदस्य, माजी सदस्य सचिन मुलानी यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. राऊत राऊत पठाण राऊत पठाण ओके यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय.
समजा इकडं सोफा शेट भावा बहिणींनो, सोफा शेट बेडी आहे इथं.
याकूबभाई पठाण यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. बबनभाई पठाण यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. रंगनाथ चिंतामणी यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो.
याला नुसतं नुसतं साठ आहे बघायला, नुसतं उचलला का नाही तर काय भरायचे ते भरायचं तुम्हाला.
नंदकुमार चिंतामणी यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि खरं तर या ठिकाणी मुलानी परिवार यांनी केलेल्या उत्तुंग कामगिरीबद्दल त्यांची शांत आणि संयमी स्वभावामुळे त्यांची प्रगती झाली.
कसं काय ते बेड मग नक्की सांगा कमेंटमध्ये. आलतो आपलं एंट्री टाकायला.
या ठिकाणी आजच्या या सुंदर सोहळ्याला अकबरभाई शेख संसद यांचे या ठिकाणी आगमन होते, त्यांचे मुलानी परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. तर या ठिकाणी हा तर या ठिकाणी मी कुणाचा जर नामोल्लेख राहिला असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
कसं काय भावा बहिणींनो, नुसते गादी आहे का नाही गादी ज्या बसायला माझी.
तर या ठिकाणी थोडासा परिचय या ठिकाणी घेतोय, जरा लक्ष पूर्वक ऐका.
जिकडं कपाट तिकडे कपाट, कपडाच कपाट आहेत भावा बहिणींनो.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. पैलवान श्री सिकंदर यादवभाई मुलानी, सिद्धेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन, अनेक युवकांना नोकऱ्या तसेच रोजगार वाहन दिल्या.
आणि बेड हात दुखतोय लय सकाळी
पैलवान क्षेत्रामध्ये राष्ट्रीय
लचाकलं या. कसं काय भाऊ बहीण नक्की सांगा.
मुलानी परिवाराचे नाव घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम पैलवान सिकंदर यादवभाई मुलानी यांनी केले.
सोफा शेट आहे तर हे असं ससट आकसट तुम्हाला भेटेल.
पैलवान यांची पत्नी सौ रुखसाना सिकंदर मुलानी यांचा खूप मोठा वाटा त्यांच्या प्रगतीमध्ये आहे.
इकडं तुम्हाला दाखवतो की अजून इकडं आहे ते
प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाच्या खांद्याला खांदा जोडून त्यांची साथ दिली. पैलवान यांना दोन सुपुत्र व दोन मुली आहेत. सिकंदर मुलानी
म्हणजे असं ह्याच्या आहे मस्तपैकी फोटो आहेत खाली देवा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, बालाजी,
सिकंदर मुलानी काम केलं, युवा फाउंडेशन मोठी कामगिरी केलेली आहे.
मा महाराज महाराजाचा दरबार, साईबाबा. लय मस्त मस्त इकडं आहे बघा.
पण असू द्या भावा बहिणींनो, मस्त आहे. मी इकडं काम बघायला आलतो बरं का भावा बहिणींनो, काम बघायला आलतो काम. पण का आता बघू म्हणलं काम लागलं तरी बरं होईल आपल्याला, कारण की ती म्हणजे झटपाचं काम आहे का ना भावा बहिणींनो, ह्याच्यातलं लागते मेहनत करायला. हे आपले आले गाडी घे द्यायचं भरून आणि आपलं निवांत बसायचं बा भावा बहिणींनो. मग काय तर फ्रीज आहे इथं, काय तसलं ते आहे मशीन आहे कपडे धुवायची. एक नंबर निघतो बघा मशीन नाही. मग इकडे फ्रीज आहे इथं फ्रीज. तो काय तिकडं माझा मित्र थांबलाय बाबा, ते म्हणतोय मला व्हिडिओमध्ये नका घेऊ. नको कसं कसं बाय पाण्याचं आहे धमक्या लागा दाखवू दे केला का भावा बहिणीला आमच्या. काय ला काय कपाट आहे काय ह्यात काय ठेवतंय ते चपल्या, मग चपल्या ठेवते भावा बहिणीला. काय बी निघलं या. हे कसं आहे काय हा कसं सट येतोय का हे कसे येतोय होय?
एकच वर
बरं असू द्या. अगं इकडं खुर्ची आहेत त्या साहेबांना बसायला खुर्ची येत आहेत त्या.
वर जा वर.
बघा इकडं आता सोफा शीट आपल्या ते घेणं घेणं असं आहे भाऊ बहिणीनं. तुम्हाला धावतो वर आता वर चाललो या, पण वर नको बघू आता कसं ते मा मालक मालक लोक असल्यामुळे त्याच्यावर हे होतो ना. भाऊ बहीण तुम्हाला सांगतो कसं कसं आता तुम्हाला चाललोय वर मी वर चाललोय वर, मग धावतो कसं कसं आहे ते. नक्कीच नक्कीच इकडे या नेमकं केतकी इंदापूर रोड. तुम्हाला सांगतो बघा क- कसं कसं येतं आहे, किती मस्त आहे भाऊ बहिणी.
यांच्या पावलावर पाऊल टाकून कुस्ती क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक केलेलं आहे. त्यांनी बापूसाहेब आंतरराष्ट्रीय कुस्ती संघटनेची स्थापना केली.
कडा कडा वाजतंय म्हणजे वजन मोडा बेडायचं खाली. कसं आहे सोफा शीट आहे
त्यामध्ये आज शेकडो मुले व मुली प्रशिक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे तसेच जनहित ग्रामीण सेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन आहेत. पैलवान असलम मुलानी यांची ज्येष्ठ कन्या कुमारी सानिया असलम मुलानी ही कुस्ती क्षेत्रामध्ये नॅशनल लेवलपर्यंत त्या विभागात पहिल्या क्रमांकाने निवडून आले. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप उत्तम कामगिरी आहे.
कसं काय भाऊ बहिणी नक्की सांगा कमेंटमध्ये मला.
तसेच पैलवान यांचे सुपुत्र कुमार जहीर अन्सारी मुलानी
मी मग इकडं आलतो माझ्या कामाने भावा बहिणीनं, काम बघायला आलतो मला इथंच. मी मी म्हणजे मी ऐकून होतो की इथं
नॅशनल लेवलमध्ये पहिल्या क्रमांकाने निवडून येत आहे. शाहिस्ते खान मुलानी यांचे द्वितीय सुपुत्र श्री मुख्तार मुलानी साहेब सिव्हिल इंजिनियर
इथं त्यांची लय म्हणली गरज आहे पोरांची. पण आता ते बघू मालक काय म्हणतात ते त्याच्यावर आहे.
प्राप्त करून ते केतकेश्वर उद्योग समूहाचे संस्थापक आहेत.
माझं मालक नाही इकडं आलं बरं का, पण आता बघू आपण त्यांना बोलू मालकाला कसं कसं विषय आहे ते.
तसेच मीरा मेवा सहकारी कारखाना येथे उत्कृष्ट या ठिकाणी इंजिनियर म्हणून कार्यरत आहे.
झटपटचं काम आपलं ते नको वाटतं बा भावा बहिणीनं.
मुलानी साहेब यांचा त्यांच्या परिवारामध्ये सिंहाचा वाटा आहे.
त्या नाकाला त्यानं हे गेलं बघ, हात गेला, हात हात मन काही त्यानं गेलं बघा.
साहेबांनी कमी वयामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आहे.
लय अवघड झालंय, नुसतं असं करावं लागतं असं.
त्यांनी केतकेश्वर सांस्कृतिक भवन, केतकेश्वर पॅकिंग इंडस्ट्रीज, आलिशान कन्स्ट्रक्शन, आलिशान पॅलेस, आलिशान कचरा कंपनी अशा उद्योगांची स्थापना करून अनेक युवकांना नोकरी दिलेली आहे.
हा, कसं काय मस्त आहे का नाही जकास.
उद्योग धंदा या ठिकाणी मार्गदर्शन पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे मला सांगण्यासाठी अतिशय आनंद होतो, रोजगार मिळवून दिलेला आहे बऱ्याचशा युवकांना. त्याचप्रमाणे मुलानी साहेब हे इंदापूर तालुका मुस्लिम चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक आहेत व खूप यशस्वी महाराष्ट्र आहे.
कसं आहेत बघा. आता तुम्हाला का ते भेटतात सट, तुम्हाला भेटायला लागतं सट.
कैवार सिकंदर दादूभाई मुलानी यांचे सर्वात ज्येष्ठ बंधू मरहूम श्री मुबारकभाई दादूभाई मुलानी यांचे सुपुत्र, त्यांचा देखील अतिशय महत्त्वाचा वाटा आहे या परिवारामध्ये.
काय कशी काय बैठक कुठची
त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र श्री रहमतुल्ला मुबारक मुलानी हे समाजसेवक म्हणून कार्यरत आहे.
याच्या बसल्या मोडे बेडाचे नाही ना भाऊ बहिणीनं खुर्ची नाही, नको काय करायचंय.
तसेच समाजामध्ये समाजात असो परिवारामध्ये कोणत्याही कोणत्याही कामाची गरज लागल्यास त्यांना खूप मोठा प्रतिसाद असतो.
दुकानातला माल नवासा माल आहे, पण नको वाटतंय का भाऊ बहिणींनो लोक मोकळा ते झाले का नाही दुष्काळी, ते बरं वाटत ना आपल्याला बघा.
त्यांच्या प्रत्येक सुखात दुःखात ते सर्वप्रथम सहभागी असतात.
टायमिंग टेबल
त्यांची पत्नी सौ श्रीमती सौ रेहानाताई रहमतुल्ला मुलानी हे एक पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षपदी आहेत.
हा लोखंडच आहे तर लोखंड समजाय लोखंड
या रेहानाताई यांचे सुद्धा महिलांच्यासाठी खूप मोठं योगदान आहे व सावित्रीबाई महिला विकास यामध्ये अनेक महिलांना विविध प्रकारचे प्रशिक्षण देत आहे. रहमतुल्ला मुलानी यांचे सुपुत्र श्री शाहबाज मुलानी हा सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणून या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारे कार्यरत आहे.
असलं कासच आहे असं वाटतंय, म्हणजे लय बरं वाटतंय. काय सेटअप तुम्हाला भेटले समजा सेटअप.
तो या ठिकाणी तसेच आमच्या साहेब यांचे आज मुबारकभाई मुलानी यांचे पुत्र मरहूम श्री राजूभाई मुबारकभाई मुलानी यांचे चार सुपुत्र, त्यांचाही मुलानी परिवारामध्ये मोठा वाटा आहे.
चला आता जाऊ आपण खाली, खाली जाऊ खाली. वरचं तुम्ही बघितलंय तर तुम्ही खाल्लं तुम्ही बघितलंय. आता
राजूभाई मुलानी यांचे ज्येष्ठ सुपुत्र श्री मोहसिन राजूभाई मुलानी हे युवा उद्योजक म्हणून
इथं बसलं ते मॅनेजर, त्यांना बघू बोलून काय होतंय कामाविषयी.
चिरंजीव उर्फान मोहसिन मुलानी
चला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि नाही नक्कीच भेट द्या. आलिशान फर्निचर, निमगाव केतकी.
काम केलेले आहे. आहे.
Bye bye.